हॅलो हाय नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज ना मला जरा उशीरच झालता उठायला. आणि रोजचं तर तुम्हाला माहितीच, मुलांना स्कूलमध्ये जायचं म्हटल्यावर सकाळच्या पारी धावपळ होतीच नाही का. आणि लगेच मेथीची भाजी करून घेतली, बरं रात्रीच निवडून ठेवलेली. आणि मी ना कोणतीही भाजी करायची म्हटलं का ना शापू मेथी तर अशी हरभऱ्याची डाळ टाकते, खूप छान लागते. आणि इकडे ना कोबीचीही भाजी पटकन करून घेतली. आणि पीठ तर काय मळूनच ठेवलेलं, मग चपात्याही करून घेतल्या नंतर ना. आणि आई मामाच्या घरी गेलती ना, त्याच्यामुळं भावालाही डबा द्यायचा होता, मग त्याला पण डबा द्यायचा होता तर त्याला पण डबा दिला. ओमचा पण डबा भरला. आणि ओमचं कसं आहे, ओमची बस लवकर येते, सकाळी आठ वाजता स्कूलमध्ये जातो तो, आणि शिवांश काय साडेनऊला जातो. आणि ह्यांचं ना बाहेर काम चाललेलं, कुंड्या सगळ्या ते खाली घेत होते, कारण हा जिना आहे ना तो तोडायचा होता, कारण आपली मोठी गाडी लावली का नाही मग जाता येता येत नव्हतं त्याच्यामुळं. आणि त्यांनी सगळ्या कुंड्या एका साईडला ठेवलेल्या इकडं, आणि ते तोडायला पण आलते ते, तर त्यांनी बघा जिना तोडून टाकला. आता ह्याला बांधतानाच किती दिवस लागलेले, आणि तोडायचा म्हटल्यावर चार तासात तोडला गेला. मग काय त्यांनी तोडलं पण, ते सगळं आवरून दुसरीकडे नेऊन टाकलं पण. आणि आणि माझी तर एवढी धावपळ झाली ना, पाणी पण सुटलेलं, त्यात शिवांश पण आलता स्कूलमधून, आणखीन ते मिस्त्री पण आलेले ब्लॉक बसवायला. मग त्यांना सरबत वगैरे दिला, त्यांनी ते ब्लॉक बसवले. मग मी सगळं धुवून काढलं ते पाण्याने, आणि सगळ्या कुंड्या एक लाईनीला लावून घेतल्या. आता एवढ्या कुंड्या आहेत ना, त्याच्या निम्म्या कुंड्या शिल्लक आहेत, जिन्याच्या पायरीवरती होत्या ना. आता बघू त्याचं काहीतरी करू. हे बघा शिवांश, मी हळदी कुंकाला गेलते आणि मला हा पावडरचा डबा मिळाला आहे वाण म्हणून. आणि ह्याने काय केलंय, तोंडाला चोळले आहे का.
मी किती गोला गोला दिसते.
अरे बाळा तू पहिलाच गोरा आहे सोन्या.
गोला गोला.
आता ना रात्रीचे नऊ वाजलेत आणि इकडे बाहेर चाललंय त्यांचं आवरायचं. गवंडे आलेले, तर कट्टा काढला आणि इकडे जिना काढलेला त्याला पण प्लास्टर केले. सिमेंट सगळं काढायला लागेल, नाही तर त्याला डाग पडतील आहे ना हो.
त्यात काय कर, त्यात भरते का? त्यात नका भरू, बाहेर नेऊन टाकते सिमेंट. नेऊन टाक इथं बेताराकडे, इथं इथं साईडला सुपलीत भरून टाकी बरं आवरचं.
मी झाडून घेतलं आणि मग नंतर ना त्यांनी पोर्च पूर्ण धुवून घेतला. आणि इकडे शिवांश पण मदत करू लागत होता. आता ओमचं चाललेलं होमवर्क करायचं घरात, आणि मग नंतर न धुवून घेतलं सगळं मी, ब्रशने घासून घेतलं पहिल्यांदा. आता सगळं धुवून घेतलं हे बघा. आता धुतल्यामुळं आता चांगलं वाईट दिसायला लागलं, नाही तर लय सिमेंट झालं होतं सगळीकडे. सकाळी तर निघलंच नसतं ते, एकदा परमनंट झालं सिमेंट की मग निघत नाही. चांगलं ब्रशने घासून काढले सगळं ते.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.